नमस्कार मंडळी, मेथीचे धपाटे करायला करून दाखवते तुम्हाला. हो का, मेथी निसून घेतली, मधात काळ्या येऊ द्यायच्या नाही तर धुवून घेतली. हो का, याला बारीक बारीक चिरून घ्यायचं असं. काय मेथी कापणं झाली आता बारीक बारीक. हो का, एवढी कोथिंबीर धुतली, बारीक बारीक चिरालो. हे बघा, हो काय कोथिंबीर चिरणं झाली. हे बघा, हो काही जिरे टाकालो इतके, असे वाटून घ्यायचे आधी बारीक. हे बघा, हे जिरे वाटले बारीक. आता मिरच्या टाकालो. हे बघा, हे लसूण पण टाकालो. हे का हे अद्रक पण टाकालो आणि हे असं मिक्स करून वाटायचं बारीक. हे काय झालं सामान वाटणं समजा बारीक. हे का गव्हाचं पीठ तीन वाट्या घेतलंय. हरभऱ्याच्या डाळीचं तीन चमचे पीठ टाकायला याच्यात. हो का, याच्यात थोडे तिळे पण टाकून घ्यायले. हे बघा, हे बघा, हे ओवा घेतला एवढा आणि याला असं टाकायचं नाही, असं चोळून टाकायचं. हे बघा, याच्यात मिक्स करायला. हो का, एवढा हिंग पण टाकायला याच्यात. हो का, एवढी हळद पण टाकाली. हो का, एक चमचा मिरचू पण टाकाले. एक चमचा मीठ पण टाकाले. हे बघा, आपल्याला लागेल तेवढं टाकायचं. हे बघा, हे अद्रक लसूण टाकाले याच्यात. हे बघा, हे काय बारीक कापलेली मेथी पण टाकायची पिठात. हे काय बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण टाकायची.
पीठ तीन वाट्या आणि कोथिंबीर मेथी मिळून ते तीन वाट्या मिक्स करायचं. हो का असं पळीभर तेल पण टाकायचं याच्यात. हो काय तीन चमचे दही पण टाकायचं, मऊ होतात. हो का याच्यात कसुरी मेथी पण चोळून टाकायची, चव लागती खातानी. हे बघा दही मेथी पीठ हे समजा मी माल मसाला टाकलाय. आता याला मिसळून घ्यायचं समजा, असं मिक्स करायचं याचं. हो का याचं झालं मधात मिश्रण करायचं. हो का आता हे कोंब कोंब पाण्याने चुरायचं पीठ, आणि पाणी टाकायचं नाही. हो काय पीठ चुरणं पण झालं मौसूद, आणि मऊ चुरलं तर पराठे मऊ होतात. हो काय याला वरून तेल लावायचं आणि दहा मिनिटं झाकून ठेवायचं, भिजते पीठ. हो का पीठ पण एवढं घ्यायचं. हो का पातळ पातळ लाटून घ्यायचे असे, फुल ठेवायचा आणि मग टाकायचं असं. का असं तेल पण लावायचं, कोणी कोणी तूपही लावू शकते. ते झाले करणं समजे तुम्ही दह्यासोबत चटणीसोबत काय संग खाऊ शकता. आमचा व्हिडिओ आवडला असला तर कमेंट करा, लाईक करा, काय सरप्राईज करा, का तुम्ही करा खाऊन बघा आणि आम्हाला सांगा.